आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नवीन डेटा संरक्षण नियमाअंतर्गत आर टी आय म्हणजेच माहितीच्या अधिकाराखाली खुलासे सुरूच राहतील असं केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटलं आहे. समाजमाध्यमांवर काँग्रेस नेते जयराम रमेश यांच्या पोस्टला उत्तर देताना वैष्णव यांनी ही माहिती दिली. नवीन डेटा संरक्षण नियम माहिती उघड करण्यास प्रतिबंधित करणार नाही, तर व्यक्तींच्या गोपनीयतेचे अधिकार बळकट करणं आणि कायद्याच्या संभाव्य गैरवापर रोखणं हा नव्या नियमांचा उद्देश आहे, असं वैष्णव म्हणाले. वेव्स दोन हजार पंचवीस अंतर्गत खादीच्या वापरासाठी नवकल्पना विकसित करण्यासाठी आयोजित केलेल्या make the world wear khadi या स्पर्धेच्या अंतिम विजेत्यांची घोषणा काल करण्यात आली. त्याचबरोबर innovate to educate handheld device design challenge या स्पर्धेच्या दहा विजेत्यांची घोषणाही इंडियन डिजिटल गेमिंग सोसायटीनं केली आहे. हे विजेते येत्या एक ते चार मे दरम्यान मुंबईत होणाऱ्या वेव्सच्या अंतिम फेरीत सहभागी होतील. सहकार से समृद्धी हा उपक्रम शासन राबवत आहे. वर्धा जिल्ह्यात गावपातळीवर सहकाराचं काम करणाऱ्या सेवा सहकारी सोसायटी संगणकीकृत करण्याचं काम हाती घेण्यात आलं असून जिल्ह्यातील जवळपास आठ हजार सेवा सोसायट्या संगणकीकृत करण्यात आल्या आहे. मागील काळात बंद असलेल्या मध्यवर्ती सहकारी बँक पुन्हा सुरू करण्यात आल्या असून येणाऱ्या काळात जिल्ह्यात सहकाराचा पाया अधिक भक्कम करणार असल्याचं प्रतिपादन राज्याचे सहकार आणि खनिकर्म राज्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी केलं. एस टी कर्मचाऱ्यांचा उर्वरित चौवेचाळीस टक्के पगार येत्या मंगळवारपर्यंत देण्यात येणार आहे. एस टी कर्मचाऱ्यांना एप्रिल महिन्याचं फक्त छप्पन्न टक्के वेतन मिळाल्याचं वृत्त पसरल्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांमध्ये याबाबत नाराजी होती. उपमुख्यमंत्री शिंदे सोलापूर जिल्ह्यात सांगोला इथं दौऱ्यावर असताना त्यांची काही एस टी कर्मचाऱ्यांनी भेट घेऊन आपलं उर्वरित वेतन लवकर देण्याची मागणी केली होती. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे चौतीसावा जयंती कार्यक्रम येत्या चौदा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता आयोजित करण्यात आलाय. यानिमित्त महाविद्यालयातील सभागृहात सामाजिक कार्यकर्ते संजय पाचपोर यांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवनकार्य आणि विचार या विषयावर व्याख्यान होणार आहे. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान प्रभारी कुलगुरू डॉक्टर माधवी खोडे चौरे भूषवतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.